येत्या 28 ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईला जाणार आहेत. महादेव मुंडेच्या न्यायासाठी जिल्हा बंद करणार असल्याचं manoj jarange पाटलांनी इशारा दिलाय. ज्ञानेश्वरी मुंडेची भेट सुद्धा जरांगे पाटलांनी घेतली आहे आणि येत्या 28 तारखेच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील आता ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतं आहे. नेमकं काय घडणार आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. परळीचे व्यापारी महादेव मुंडे यांच्या खुनाला 18 महिने झाले तरी आरोपी अटक झाले नाही. बाळा बांगर यांनी स्पष्टपणे वाल्मिक कराड आणि त्यांच्या मुलांचं नाव घेत आरोप केले, तरी सुद्धा पोलीस काहीच करत नसल्यानं महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे विषारी रसायन प्राशन करून जीव देण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केल्याचा पाहायला मिळाला. मराठा आरक्षण लढ्याचे नेते manoj jarange patil यांनी सोमवारी परळीत ज्ञानेश्वरी मुंडे आणि मुंडे कुटुंबियांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी जिल्हा बंदचा इशारा दिलाय. जर 25 तारखेपर्यंत सरकारनं SIT CID नेमली नाही तर जिल्हा कडेकोट बंद करण्यात येईल, अशा पद्धतीचा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. ज्ञानेश्वरी मुंडे यांचे भाऊ दीपक मुंडे यांनी जरांगेंना माहिती देताना सांगितलं की सुरुवातीला पोलिसांनी 150 मोबाईल नंबर तपासले होते, त्यामधून 6 मोबाईल नंबर त्यांना निष्पन्न होते, म्हणजे पोलिसांना नेमके आरोपी माहीत होते, परंतु पुढे काहीच झालं नाही. ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाले की तत्कालीन SP Thakur यांचे CDR तपासले पाहिजे, त्यांना कोणाचे फोन आले होते हे स्पष्ट झाले पाहिजे. SP Thakur यांच्यासह PI Sanap यांचा CDR सुद्धा काढण्याची गरज आहे, कारण त्यांनाही कोणाचे फोन आले होते हे सुद्धा पुढे आलं पाहिजे. काय म्हणाल्यात ज्ञानेश्वरी मुंडे? मीडियात चर्चा झाली की 4 दिवस तपास सुरू होतो, पुन्हा जशास तशी परिस्थिती निर्माण होते. मुख्यमंत्र्यांना भेटून आरोपी अटक करण्याची मागणी करणार आहे. चोरमले साहेब म्हणाले की बंगल्यावरून फोन आल्यामुळे तपास थांबला, तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला. महादेव मुंडेला न्याय देण्यासाठी कोणत्याही नेत्याचा शब्द नाही. आता जितेंद्र आव्हाड बोलले म्हणून मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. आम्हाला मुख्यमंत्र्यांची वेळ पाहिजे, त्यांना भेटून याची सविस्तर आम्हाला माहिती द्यायची, अशा पद्धतीनं मत ज्ञानेश्वरी मुंडेंनी व्यक्त केले. मात्र या संदर्भात manoj jarange patil बोलताना म्हणतायत की माध्यमांशी बोलताना पाटील म्हणाले, मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे आवाहन करतो की मुंडे कुटुंबियांसाठी SIT आणि CIDची मागणी त्यांनी केली आहे. 25 तारखेपर्यंत पावलं उचलली नाही तर जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन करावं लागणार आहे. जर महादेव मुंडेंना न्याय मिळाला नाही तर जिल्हा कडकडीत बंद राहील. मुख्यमंत्र्यांनी आमचा अंत बघू नये, मी जर मॅटरमध्ये घुसलो तर मी काय करतो हे सगळ्यांना माहिती आहे. PI PSI या यांचे सगळ्यांचे कॉल डिटेल घ्या, सरकारने कामाला लागावं नाही तर वेगळं चित्र पाहायला मिळेल, अशा पद्धतीचा थेट इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. कुटुंब इतकं हताश झाले, माऊलींच्या नवऱ्यानं मांस टेबलावरती नेऊन ठेवलं हे अत्यंत दुर्दैव आहे. ही माऊली मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागत आहे तरीही वेळ मिळत नाही. फडणवीसांना सामान्य जनता पाहिजे की गुंड, असा सवाल सुद्धा जरांगे पाटलांनी या निमित्तानं उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जरांगे पाटील आता ॲक्टिव्ह मोडवरती पाहायला मिळतात. येत्या 28 तारखेला जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या सगळी सोयरी या मागणीसाठी मुंबईला जात असल्याचं कळत आहे आणि आता जरांगे पाटील ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.